मित्रांनो, तुमचे आपले योगेश यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे मित्रांनो. हे योगेश भाऊ आणि मी त्यांचा मित्र. तर मी आलेलो आहे गावाकडे आणि योगेश भाऊ आता सध्या त्यांच्या शेतीच्या कामामध्ये गुंतलेले आहे. तर मी म्हटलं चला या आज एक व्हिडिओ बनवू आपण योगेश भाऊच्या सोबत. तर मित्रांनो, हे आपले योगेश भाऊ आहे, यांचं हे चॅनल आहे मित्रांनो. तर व्हिडिओ असं बनवायचा आहे मित्रांनो आज की आज जे यांचे जे म्हशी आहेत त्यांच्याबद्दल तुम्हाला जानकारी द्यायची आहे की त्यांच्याकडे किती म्हशी आहेत आणि त्या म्हशीला किती म्हशी दूध देतात आणि कोणती म्हशीला दूध नाही आहे, कोणची म्हैस किती दिवसानंतर दूध देणार आहे, याच्याबद्दल आम्ही तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओवर असेच बनत राहा. तर चला मित्रांनो, आता आपण योगेश भाऊ पासून माहिती घेणार आहोत. योगेश भाऊ, हे जी तुमची लहान म्हैस आहे, ही किती दिवसाची आहे योगेश भाऊ?
हे म्हैस नाही, हा येला आहे.
अरे, <coughs> येला आहे?
हा, येला आहे.
Sorry, sorry, sorry. तर हे किती दिवसाची आहे येला?
हा येला तरी आता 8 महिन्याचा आहे.
8 महिन्याचा आहे का? बरं, याच्यानंतर हे तुमची जे म्हैस आहे मित्र, आपले योगेश भाऊ, हे तुम्ही विकत घेतलेली आहे का तुमच्या घरात वाढीव लागलेली आहे?
ही आपण विकत घेतलेली आहे.
ते तुम्ही कितीमध्ये घेतलेली आहे योगेश भाऊ?
80.
80,000मध्ये घेतलेली आहे का?
घेतली होती, हा.
तर आता सध्या हे म्हैस दूध देते का मित्र योगेश भाऊ?
नाही, दूध बंद झालंय आता.
दूध किती दिवस झाले बंद झालेलं आहे?
इथं दूध बंद होऊन 3 महिने झाले.
3 महिने झाले का? तर याच्यापूर्वी योगेश भाऊ हे दूध किती देत होती?
3-3.5 लिटर द्यायची.
एका टायमाला सकाळी का?
हा, सकाळी 3.5, संध्याकाळी 3.
सकाळी 3.5, संध्याकाळी 3. हां, आणि या म्हैची जात काय मित्र योगेश भाऊ?
गावरान.
गावरान म्हैस आहे का?
हा, गावरान.
अच्छा, तुम्ही हे म्हैस 80,000ला घेतली होती का?
हा, 80,000.
अच्छा, मग याचं जे वासरू कुठे आहे आता?
त्याचं वासरू तेच आहे बाजू.
अच्छा, हे आहे का?
हा.
त्याचं हे वासरू आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे म्हैस आहे, यांनी योगेश भाऊ यांनी विकत घेतलेली आहे. तर हे जे दुसरी म्हैस आहे योगेश भाऊ, हे आपली घरची म्हैस आहे का?
ही घरची आहे. ही घरची आहे.
तर हे म्हैस तुम्ही घरची म्हणजे घरी तुम्ही वाढी लावलेली याला?
हा, वाडी लावली.
म्हणजे तुमच्याकडे ऑलरेडी म्हैस होती, ते लहान पिल्लू देऊन ते म्हैस इतकी म्हैस मोठी झालेली आहे, हा?
हा, हा.
किती दिवस झाले याला?
तिला समजा समजा आता हिला 2.5 वर्ष झाले हिला.
2.5 वर्ष झाले का?
आपण लावली तिला आता.
आता तुम्ही तिला लावलेली आहे?
हा, लावली.
म्हणजे आता ते दूध देणार आहे का?
नाही, दूध देणार नाही आता, ती गाभण आहे समजा.
आता गाभण येतं, मग किती दिवसानंतर ते दूध देणार आहे?
तरी समजा आता तिला लावून सण 1 महिना झाला आहे.
Okay, okay.
समजा भरपूर दिवस लागेल तिला.
अच्छा, तर तिथं पहिले पण गाभण झालेली होती का?
नाही.
आता फर्स्ट टाइम आहे का हिचा?
टाइम आहे, हा.
दूध किती दिनीची अजून काही तुम्हाला काही माहिती जानकारी नाही का?
दूध देऊ शकते 5.
अच्छा, देऊ शकते.
5 देऊ शकते.
हां, तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आता हे जे म्हैस आहे यांची घरगुती म्हैस आहे, म्हणजे यांनी या म्हशीला वाढीव लावलेला आहे, बघा तुम्ही. तर मित्रांनो, हे म्हैस जेव्हा जनेल ना, म्हणजे ज्यावेळेस ते दूध येईल तिला, तर हे म्हैस किती लिटर दूध देईल याचा पण आपण एक व्हिडिओ बनवू. तर तुम्ही बघू शकता, हे दुसरी म्हैस आहे एक, हे बसलेली आहे पाणी वगैरे पिऊन. तर योगेश भाऊ, ही म्हैस तुमची कोणती म्हैस आहे?
ही जाफर. ही पण जाफर आहे आणि ही पण जाफर आहे.
तुम्ही याची जात सांगलीच नाही.
जाफर आहे ती पण आणि ही पण जाफर.
अच्छा, याची मुलगी का ना मग?
नाही, नाही.
नाही?
दुसरी आहे.
दुसरी आहे का?
हा, या जातीच्या म्हशी अशा दिसतात.
असे असे दिसतं का? हे म्हैस आता सध्या दूध देते का?
हा, दूध देते.
देते सध्या?
हा.
किती देते?
हे सकाळी देते 5 आणि संध्याकाळी 5.
सकाळी 5, संध्याकाळी 5.
10 लिटर दूध चालू आहे.
10 लिटर दूध चालू आहे.
चालू आहे.
अच्छा, आणि इथं वासरू कुठे आहे मित्र योगेश?
वासरू घरी आहे.
घरी आहे.
ते बाहेर कुत्र्यांचा धाक राहतो ना.
कुत्र्यांचा धाक असतो. किती दिवस झाले हिला?
हिला जणून 2 महिने.
2 महिने झाले का?
हा.
अच्छा, तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, ही जी म्हैस आहे हिला जणून 2 महिने झालेला आहे आणि ही म्हैस आता 5 लिटर सकाळी आणि 5 लिटर संध्याकाळी दूध देत असते. तर फार छान वाढीव लागलेला आहे योगेश भाऊ यांचं. म्हशी वगैरे फार छान आहे. यांचा गोठ्याचं हे जे मटेरियल आहे मित्रांनो, शेणखत, तर बघू शकता तुम्ही, योगेश भाऊ फार मेहनत घेतात. एका बघा त्यांचे कपडे आता कसे सध्या. आता तुम्ही सध्या काय करताय?
आता सध्या खत टाकत होतो आपण, खत पांगवलं तिथे, मिक्सर केलेले आहे सर्व खत.
अच्छा, तुम्ही सध्या खत टाकताय का?
हा, गव्हाला खत टाकतोय.
अच्छा अच्छा, कुठे खत? हां हां, हे खत आहे का?
हे खत आहे.
हे किचन काय काय मिक्सर केलेलं आहे?
तिच्यात युरिया आणि 10-26.
आता तुम्ही हे खत काय टाकताय?
गव्हाले.
गव्हाला?
हा, इथे गहू आहे आपला.
तुमचा किती दिवसाचा गहू आहे?
आमचा गहू आता हा 2.5 महिन्याचा झाला समजा.
2.5 महिन्याचा. तुमचा गहू एक वेळेस आम्हाला धावता का सध्या? तुमची गहू 2.5 महिन्याचा केवढा आहे?
हा, धावतो.
चला चला मित्रांनो, आपल्या योगेश भाऊ यांचा गहू बघूया आता. बघूया आता योगेश भाऊ बघा कसं खत भरून गव्हाला देण्यासाठी देत आहे. चला मित्रांनो, व्हिडिओवर बनत राहा. अशीच तुम्हाला शेतीची कामाची माहिती आम्ही देत आहोत आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी योगेश मराठी ब्लॉगला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. फार जवळजवळचे व्हिडिओ, शेताकामासाठी व्हिडिओ आम्ही तुम्हाला योगेश भाऊ तुमच्यासमोर घेऊन येत राहील. तर योगेश भाऊ यांना असं सपोर्ट करत राहा मित्रांनो. योगेश भाऊ कसे जात आहेत. योगेश भाऊ फार चांगले माणूस आहेत, पण त्यांना सपोर्ट करण्यासाठी कोणी चांगलं पुढाकार घेत नाही मित्रांनो. तुम्ही पुढाकार घ्या मित्रांनो आणि योगेश भाऊ यांना त्यांच्या शेतीचा जे आहे ते मोबदला द्या. तुम्ही एका व्हिडिओमध्ये तुम्ही फेमस करून टाका योगेश भाऊ यांना. आता त्यांना एक चालना द्या तुम्ही व्हिडिओ बनवण्यासाठी. हे बघा योगेश भाऊ यांचा गहू. किती महिन्याचा गहू आहे योगेश भाऊ?
हा, 2-2.5 महिन्याचा.
2-2.5 महिन्याचा गहू आहे का? बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, योगेश भाऊ किती मेहनत करतात, त्यांच्या मेहनतीला फळ द्या आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ असेच पूर्ण बघत राहा मित्रांनो. अर्धवट व्हिडिओ बघून सोडून नका देऊ. व्हिडिओ भाऊची मेहनत, योगेश भाऊची मेहनत थोडीशी कामा पडली पाहिजे. तुम्हाला बघायला काहीच नाही पैसे लागत, फक्त योगेश भाऊचे व्हिडिओ पूर्ण बघत जा. बघा आता योगेश भाऊ कसे गव्हाला कसं बटे टाकत आहेत.
आता हे मटेरियल पूर्ण यायला लागतंय का योगेश भाऊ मग?
हो, त्याच्यानंतर पाणी देऊन देऊन येले.
याच्यानंतर पाणी द्यायचं का? बघू शकता मित्रांनो, योगेश भाऊ किती मेहनत करताय. असेच नवीन नवीन व्हिडिओ योगेश भाऊच्या चॅनलवर येत राहील, तर योगेश भाऊ यांना सपोर्ट करत राहा. शकता मित्रांनो, योगेश भाऊ आहे, त्यांची आई आहे इथं आणि आपण आलेलो इथं योगेश भाऊ यांच्या शेतात. योगेश भाऊच्या चॅनलवर आपण व्हिडिओ टाकत आहोत. तर व्हिडिओ टाकायचा मतलब असा आहे की योगेश भाऊ फार मेहनत घेतात. त्यांची शेती, त्यांची जे पाण्याचे हे जे गहू आहे वगैरे. तर मित्रांनो, त्यांना असं सपोर्ट करा. बघू शकता मित्रांनो, योगेश भाऊ यांचं काम फार उत्कृष्ट काम आहे त्यांचं. कोणते काम हातात घेतलं की ते पूर्ण करतात. तर मित्रांनो, तुम्हाला योगेश भाऊ यांचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी योगेश भाऊ यांच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया मित्रांनो अशाच नवीन व्हिडिओमध्ये एका नव्या प्रसंगामध्ये. तोपर्यंत नमस्कार, नमस्कार.